आदिनाथ कारखाना हा शेतकरी सभासदांच्या हक्काचा राहावा. श्री आदिनाथ कारखाना चालवण्यासाठी नव्या लोकांना संधी मिळावी, सभासदांच्या भावना. karmala तालुक्यातील शेतकऱ्यांचा राजवाडा म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यामध्ये आमदार नारायणआबा पाटील, प्राध्यापक रामदास झोळ सर तर दुसरीकडे माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्यात तिरंगी लढत लागली असून या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या गटांचा प्रचार देखील जोरदार सुरू आहे. श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यामध्ये प्रत्येक पॅनल प्रमुखाकडून विविध विषयांच्या माध्यमातून जोरदार प्रचार सुरू आहे. यात प्रत्येक गटातील उमेदवाराकडून आपापल्या भागात गटात आपला पॅनलचा अजेंडा आणि कारखान्याला कशा पद्धतीने सुरू होणार व येथील ऊस उत्पादक शेतकरी सभासदांच्या ऊसाला किती भाव देणार हे पटवून देत आहेत. आदिनाथ कारखाना हा शेतकरी सभासदांच्या हक्काचा राहावा. या अगोदर कारखान्यावर सगळ्यांनी सत्ता भोगली, त्यानंतर काही नेते मंडळी आमदारही झाले, परंतु नंतर त्याच वेळी मंडळींनी कधीही मागे वळून कारखान्याकडे एकदाही पाहिले नाही. कारखान्यावरील कामगार असो किंवा ऊस उत्पादक शेतकरी सभासद यांच्याकडे वळून एकदा सुद्धा पाहिले नाही. त्यामुळे याचा आम्ही सगळा कारभार कसा आहे ते पाहिलेला आहे. त्यामुळे आता आम्ही हा आदिनाथ कारखाना नव्या होतकरू कारखाना सुरू करण्यास ऊसाला चांगला भाव देणाऱ्या व्यक्तीला निवडून देणार असल्याचं जामखेड तालुक्यातील हाळगाव भागातील शेतकरी सभासदांनी मत व्यक्त केलं आहे. पहा काय म्हणाले शेतकरी सभासद.
राम राम.
राम राम.
काय नाव तुमचं?
माझं धनंजय बापूराव ढवळे पाटील.
ढवळे पाटील. बर, गाव कार्यक्षेत्रात आहे का आदिनाथ कारखान्याच्या?
हा.
त्याच कारखान्याची
सभासद आहे मी.
किती आहेत गावात सभासद?
250.
250. त्याच कारखान्यात निवडणूक सुरू आहे. मग आता काय कसं कसं आहे?
काय आता बघू ना, आता काय मतदाराच्या कौलावर आहे, आम्हाला पटन त्याला देऊ.
बर.
चालू कारखाना केला पाहिजे त्याला देणार आम्ही.
बर.
साखर बंद केली आमची, काही नाही. पहिली साखर देत होती गिरधर बाई ती होत चालू कारखाना होता.
बर बर.
आता काय आम्हाला फायदा आहे, ऊस नेत नाहीत आमचा, काहीच नाही.
कधी घातला होता तुम्ही ऊस? सुरुवातीला कधी घातला होता?
मग आमचे काटून गेले पैसे शेअर्सला.
नाही, किती साली घातला होता ऊस?
गिरधरबाई चेअरमन होतो हा.
त्यावेळेस. त्यावेळेस पासून अजून ऊस गेला नाही.
कशाच ऊसच नेलं नाही आमचा काय.
मग तुम्ही दिलेलं संचालक मंडळाने ऊस पण नेला म्हणल्यावर कसं आता?
काय संचालक मग कारखाना बंद असल्यामुळे काय ऊस काय काय.
बर.
मग आता कोणाला द्यायचं निवडून? तीन पॅनल आहेत यंदा.
हा, आहे तर माहितीच मला, पण आता बघू, कारखाना जो चांगला चालून त्याला देऊ.
हां.
येते ना, आम्ही भेटी गाठी घ्यायला आलो सांगून त्यांना.
बरं, मग कोणाला द्यायचं निवडून? कारखाना चालणाऱ्याला द्यायचं मग कोणाला द्यायचं पण निवडून?
नाही नाही, आज सांगता येत नाही ते कोणाला निवडून द्यायचं.
मग कोणी भेटायला तर आलतं का नाही तुम्हाला?
नाही ना अजून.
कुठल्या पॅनलपैकी?
आलते एक दिवस ते गणेश चिवटे ते आलते, पण ती काय नुसते गाठी बीट घेऊन गेले.
तिन्ही पॅनलपैकी कोणी आलं नाही का भेटायला?
नाही, दुसरं नाही कोणी आलं.
बाकीचे कोण आलं नाही नवीन उभारलेली हे ती?
हा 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 कोणीच नाही अजून, कोणत्याच पार्टीत नाही आले.
बरं बरं, मग आता काय काय ठरवलंय, कसं कसं आहे काय?
मतदान देऊ ना, काय त्याला, पण देऊ
देऊ पण.
किती तारखेला मतदान आहे?
कोणाला मतदान आता 16 का 17 तारखेला आहे ना.
17ला.
बरं, किती गाव आहेत अशी इकडं मतदारसंघ ह्याच्यामध्ये कार्यक्षेत्रातली?
12 गाव आहेत, 12.
जामखेड तालुक्यातली?
जामखेड तालुक्यातली 12 गाव आहेत.
बरं, सहसा तुम्ही आता ऊस कुठं घालवताय मग आता तिकडं नाही म्हणल्यावर?
आता सध्या आमचं इथं हळगावला चालू, नाही तर मग इकडं
हळगावला चालू आहे.
कुणाकडे आहे कारखाना?
ह्याला हिरडगाव.
ते कोण चालवते कारखाना? कोण चालवतंय ते?
ही आता रोज पवारने घेतला.
बर, ऊस दे ऊस वगैरे
इकडं हिरटगाव जातो.
हिरटगावला जातो.
दोन्ही दोन्ही कारखान्याला कसा आहे दर, कसा आहे ऊसाला?
तर काय असं सगळ्यांचं दराप्रमाणे ते काय आगाव कोण देत असतोय?
बर, आम्ही तुम्ही मागणी करा नाही का मग?
काय कोण आगाव नाही देत, काय मागानात काय करा.
बर, मग जेवढं आहे तेवढं तर दिलं का नाही?
हा हा, ती दिलं.
जेवढं आहे तेवढं तर दिलं का नाही? ते दिलं का?
हा.
बरं, मग आता या कारखान्याला कसं करणार मी आता?
आहे का तुम्ही तिथं फिरून फिरून मग काय करणार म्हणजे मत अहो हाय निवडणूक हाय, पण आमच्या गाठच नाही घेतली अजून, तर आम्ही कोणाला ठाम मानत ह्याला देऊ मतदान म्हणून?
मग आता काय या कारखान्यात निवडणूक आहे त्या नाही.
त्यांनी गाठ घेतले पाहिजे ना आमच्या, आमचं त्यांनी ऐकून घेतलं पाहिजे समस्या, इथं गाठ घेतली पाहिजे येऊन.
बर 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 बर,
काय तुमची समस्या आहे काय नाही त्यांनी विचारलं पाहिजे का नको? काय आम्ही म्हणायचं घ्या आमचं मत, आ घ्या आमचं मत, तसं चालत नाही ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. पोचले नाहीत म्हणा तुमच्यापर्यंत अजून.
नाही अजून.
नमस्कार, काय नाव आहे बाबा तुमचं?
नमस्कार. बबनराव मोमास.
बर, काय कारखान्याला सभासद आदिनाथच्या इलेक्शन चालू आहे त्याचं काय कसं आहे, काय कसं बघताय याच्याकडे?
हा आहे ना, आहे आहे. आता काय जी पार्टी येईन तीच निवडून येईन, तीच ती कारखाना चालू झाला पाहिजे.
तीन पॅनल आहेत सध्या, प्रचार जोरात चालू आहे, लय हवा आहे म्हणतात कबशीची, काय हा कसं करायचं?
मग आता तीन राहणारच ना जास्त कमी. बघू ना कोण येतंय कोण नाही, आल्यावर बघू.
तुमचं भावनी काय, तुमचं भावना काय?
अहो आमचं सांगू ना मग आता कोण इथं येईनच.
बरं, आले ना अजून?
नाही ना, गाठीच नाही आमच्या घेतल्या, कुठलेच नाही पॅनल घेतले.
कुठल्या कुठल्या पॅनलला घेत घेत नाही? बर, मग कारखाना तर बंद अवस्थेत आहे,
बंद आहे म्हणजे आता आमचं एकदा ऊस न्यायला तर पैसे द्यावं लागलं होतं त्यांना.
कारखाना लांब पण आहे इथनं जवळजवळ,
लांब पण नाही कारखाना.
लांब तर असू द्या कुठं का असाना.
वाहतूक जास्त आहे.
कार्यक्षेत्रात येतोय गावी.
हा 12 गाव आहेत.
किती गाव आहेत अशी? 12 गाव आहेत.
हा जामखेड.
तालुका जामखेड आहे काय? बर बर, मग आता कसं करणार आहे काय?
आता जी येईन इकडे भेटाय चांगला दिसन ते देऊ निवडून.
आता सगळेच चांगले तर तिघांना कसं घालणार मग?
मग असू द्या ना, बस समजूनच ना
तुमचं मत तर एकच.
ते घाल नाही तर मग माणसं बघून हे करू.
कारखाना चालू हवा वाटतं का नाही?
हा, वाटतं ना.
बर, मग कोण करायला वाटतं कारखाना?
आता कोण करतोय कोणा ठाऊक, जे येईन ते करीन.
बर, कोण येईल निवडून तरी?
काय सांगता येत नाही आता कोण येतोय ते काय सांगता येत.
बर, तुमची भावना कोणाला म्हणजे कोणाला मतदान करावं असं वाटतंय?
अहो, आम्ही भेटायलाच जायला नाही तर कोणाला करावं मतदान आम्ही?
जे अगोदर भेटेल त्याला तर करणार का?
हा हा हा, करू ना.
बर बर. नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार. अरुण बबन ढवळे पाटील.
डोळे पाटील. गाव हेच का? का पिंपळ का दुसरं आहे कुठलं काय?
पिंपरखेड. नाही नाही, पिंपरखेड.
बर बर बर. काय व्यवसाय का काय शेतकरी आहे?
व्यवसाय हॉटेल बी शेती बी.
दोन्ही पण, शेती पण.
हा,
किती ऊस?
ऊस असतो 5-7 एकर.
बर, 5-7 एकर. कुठं जातोय काय?
हा, आमचं ऊस सध्या हळगाव नाही तर हिरडगाव येतोय.
बर बर. दर देते ते चांगलं नाही?
नाही नाही, आपलं इथं सभासद आजोबा आजी ती सभासद असल्यामुळं इकडं वडील ती इकडं दर चांगला मिळायचा पहिला आजीनाथला.
कुठं? आदिनाथला. इलेक्शन चालू त्याच कारखान्याचं बघता असं बघत असेल.
हा, मग ते इलेक्शन चालू आहे, 10 वर्ष झालं बंद आहे तो कारखाना आता.
बर बर. त्या काळी तुमचा जात होता ऊस?
हा, त्या काळी. आणि आता हिरडगावने नेला यंदा.
बर बर बर. मग आता काय कसं करायचं ठरवलं? 3 पॅनल पडले ते शिंदे पाटील, आता हे नवीन आलेले जवळ कसं आहे?
आता आम्हाला वाटतं नवीनांना चान्स द्यावा. शिंदेकडं बी देऊन बघितला, त्याचा हाय तीच कारखाना चालाना.
बर
आणि नारायण आबाकडं तर होताच, जयवंत दादाकडं बी होता.
बर
मग आता काय कवर दुसऱ्याला संधी देतात नवीनांना संधी.
बर. नवीनला संधी द्यायची तुम्हाला चाललंय.
आणि जोळ साहेब चांगले तर त्यांचे कॉलेज आहेत, त्यांचं मोठे ही पोरांना ह्यांना शेतकऱ्यांना मदत करते ती. त्यांच्या कॉलेजमध्ये पैसे नसले तरी ॲडमिशन देते,
बर, म्हणजे एवढी मदत करते. आपण ते कारखान्याचा काय अनुभव नाही.
मदत करते ती. आणि आमची आणि त्यांची अजून ओळख सुद्धा नाही, नुसत्या फोनवर मदत करते.
बर
स्वतः प्रत्यक्ष भेटलो नाहीत आम्ही जोळ साहेबांना.
बर बर. तरी पण एवढी मदत करतात.
हा, नुसता फोन गेला ना, नाव सांगितलं तरी मदत करतात.
कारखाने काय निवडणुकीचं काय म्हणजे चालवण्याचा काय अनुभव नाही अशी चर्चा आहे त्यांना नवीनला.
नाही नाही, 100% चालणार.
जुने जुने मंत्री विरोधक.
त्यांच्या मागं दिदीचा आणि त्यांचा सपोर्ट आहे.
होय.
रेशमी दिदी बागायत गटाची माणसं, त्यांना मकाईचा कारखाना आहे.
आपण ते सपोर्ट नाही कुणाला कुठल्या पार्टीला म्हणून त्यांनी जाहीर केलंय.
कोण म्हणतं सपोर्ट नाही? सपोर्ट नसल्याशिवाय उभा राहत असतात काय लोक?
बर
सपोर्ट नाही कोण म्हणलं?
बर. मग आता हे ते म्हणतात की विरोधक गट म्हणतात की आम्ही सक्षमपणे चालू, आमचे सहकार हे सरकारमधल्या नेत्यांशी संबंध आहेत.
विरोधकाला कामच असतं. आमची इच्छा आहे कारखाना चालू व्हावा आणि नवीनाच्या हातात जावा. म्हणजे आता त्यांचं बी आम्हाला कळलं ना चालू देत का नाही चालू देत ती.
बर बर बर.
जोळ साहेबाचं बी एकदा संधी तर दिली पाहिजेत ना प्रत्येक माणसाला,
नंतर परत बदल.
परत बदल.
हां,
संधी नाही नाही चालवल्यावर त्यांना तरी परत कोण निवडून देईल?
बरोबर आहे. पण ती विरोधक म्हणतात की प्रचारात म्हणतात की आम्ही कारखाना चालू शकू, आमचे सत्ताधारीमध्ये नेते मंडळीशी संलग्न आहेत.
तसं काय नसतं. पार्टी आल्यावर कोणी बी चालित असतं, त्यांनीच चालवा म्हणून नियम नाही. आता पत्र का बंद ठेवलाय त्यांनी? मग
बर.
का बंद ठेवलाय त्यांनी कारखाना?
काय करणार शक्य?
त्यांच्याच ताब्यात होता ना.
बरं, मग आता म्हणते आमच्या वडिलाचं स्वप्न करावं असं पूर्ण करा, त्यासाठी गोविंद बापूचं स्वप्न पूर्ण करा, त्यासाठी मला माझ्या ताब्यात कारखाना द्यावा असं म्हणणं आहे.
नाही नाही, आता नवीनांना संधी देण्यात यावी एवढीच विनंती आणि कारखाना चालू व्हावा.
कारखाना चालवतील असं वाटतं तुम्हाला सक्षमपणे?
100% जोळ साहेबाच्या नवीन पार्टीकडे कारखाना गेला की कायम चलन.
उसाला भाव देतील वाटतंय? उसाला भाव मिळेल वाटतंय?
100%.
बरं, एवढा काय विश्वास पण?
हा, आम्ही सभासद आहेत ना, आमचा अधिकार आहे त्याच्यावर.
बरं.
आम्हाला 10 वर्ष झालं साखर देत नाहीत तरी आम्ही काय म्हणलोत का कोणापाशी नाराज आहेत का एवढलोत का?
बरं.
आमची इच्छा फक्त काय कारखाना चालू व्हावा. तो कारखाना चालू जर झाला, शिव कारखाना दोन पैसे जास्त देतोच ना, कॉम्पिटिशन चालले.
बरं बरं. हम्म, हम्म, हम्म.
मग आम्हाला उचले बामट्यावानी उस द्यावं लागते गपचिप, आणि जी ती बिल काढतील त्या बिलात आम्ही राजी.
बरं बरं.
आमचं काय चलतच नाही ना एकदा ऊस गेल्यावर.
हक्काचा कारखाना पाहिजे तुम्हाला, सहकारी सहकारी पाहिजे.
पाहिजे सहकार. हा, एकच आहे, एकच आहे.
मग सहकारी एवढाच एक कारखाना दिसतो या भागात, बाकी सगळे काय खाजगीच आहेत, खाजगी आहेत ना.
हा, एकच. सगळं खाजगी इथं. आपल्याला ऊसाला बाजार तर मिळाला पाहिजेत का नाही?
भाव मिळाला पाहिजे.
त्यांना जसं भांडता येतं सभासद असल्यामुळं त्यांना काय भांडता,
त्यांना बांधता येत नाही, खाजगीवाल्यांना बांधता येत नाही.
कस काय भांडता येईल आपल्याला? त्यांनी नेते तीच आभारी त्यांचा आपण.
हम्म. मग किती सभासद आहे या गावात?
250.
बर, किती गावं तरी या भागात, या तालुक्यातले आपल्या?
जामखेड तालुक्यातली 12 गावं.
बर, किती असते सभासद तरी? 3-4 हजार?
हळगावला 400 मतदान आहे, पिंपरखेडला 250.
टोटल 3-4 हजार असेल का इकडं?
हा असेल ना, तोंडी पतूर मतदान आहे ना.
3-4. चोंडीपतूर आहे ना मतदान?
हा, जवळा तोंडी.
बर बर बर. मग काय आहे मग यंदा काय ठरवलंय मग, काय कसं करायचं?
यंदा नवीन आम्ही नवीन ह्यांना चान्स देणार आहे.
नमस्कार.
नमस्कार.
थोडं थोडं मोठं जरा थोडं.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
दत्तात्रय आदुरे.
बर बर. काय काय का आदिनाथ सहकारी कारखान्याला हे सभासद
हो.
कधी किती सालापासून आहे?
काय सुरुवातीपासून आहे का? मी नाही आहे स्वतः, पण घरचे सभासद आहेत आपले.
बर. म्हणजे घरचे म्हणजे कोण, वडील वगैरे आहेत?
वडील, आजोबा ते.
वडील आजोबा.
हो.
बर बर. इलेक्शन लागले त्याच कारखान्याचं, निवडणूक आहे 2025.
हो. हो.
मग काय कसं कसं करायचं यंदा काय?
काय आता नवीन आणला देऊ चान्स.
बर, नवीनला द्यायचं आहे.
हो.
बर, काय 3 पॅनल पडले ते, नारायणाबा पाटील पॅनल आहे,
नारायण आबांकडे तर होताच की, नारायण आबांनी कुठं चालवला कारखाना?
त्यांना तुम्ही निवडून दिलं की चांगला चालवलाय कारखाना, मग काय झालं आता?
हो, दिलंच होतं की. कुठं कारखाना चालवला त्यांनी व्यवस्थित?
बर, नाही चालवला.
नाही ना.
बर, दुसऱ्या बाजूला शिंदे मामा आहेत, त्यांचं पॅनल.
हां. शिंदे मामांचं त्यांचं त्यांनाच कारखाना चालवता आहे नाही प्रायव्हेटचा व्यवस्थित.
बर.
हां. मग आता आम्हाला इथून 30 किलोमीटर आहे त्यांचा कारखाना. त्यांची एक टोळी नसते आमच्या गावामध्ये कधी, शिंदे मामांची.
हां. बर, शिंदे मामाजी
हां, मग त्याचं काय आम्हाला शिंदे मामांचा असं लय फायदा होईल असं काही त्याचं हे नाही.
म्हणजे संपर्क आहे नाही.
नाही नाही, काहीच संपर्क नाही.
बर, मग आता काय मग यंदा कसं करायचं काय? तीन पहिलं तर पहिले पहिले संचालक मंडळ असले त्यांचं पॅनल आहे, माझे आमदार असलेले त्यांचं पॅनल आहे, आता नवीन आलेले ते प्राध्यापक जो आहे त्यांचं पॅनल आहे,
हां. हां. हां, नाही, प्राध्यापक जोळ करतील नव्याने जरा कारखाना
त्यांच्यावर असा एवढा कसं काय विश्वास तुमचा?
आहे. ते एक संस्था चालवत आहे, शिक्षण संस्था, आणि बऱ्यापैकी त्यांच्याकडं मकाईचे, आदिनाथचे काही संचालक पण आहेत आत्ता उमेदवार.
बरं. बर.
त्याच्यामुळं काही अनुभवी संचालक असल्यामुळं होईल आणि नव्याला चान्स द्यायलाच पाहिजे. आता जुन्यांनी काय जवळजवळ 8-9 वर्ष झालं बंद आहे कारखाना.
हो.
त्याच्यामुळे नव्याला चान्स द्यायलाच
तब्बल तब्बल 2017ला इलेक्शन झालं होतं, त्यानंतर ना आता इलेक्शन झालं लागलंय.
हो.
तुम्हाला आता आमदार कोण आहेत आता इथं?
आता आम्हाला दोन आमदार आहेत, एक विधान परिषद आणि एक विधानसभा.
कोण आहेत?
एक राम शिंदे साहेब आणि एक रोहितदादा पवार.
बर, त्यांच्या या काय निवडणुकीवर परिणाम काय त्यांचा, काय त्यांचं काय काय नाही ना, काय स्थानिक वेगळं.
त्यांचा काय नाही, त्यांचा काहीच परिणाम नाही. स्थानिक वेगळं आणि आता आणि आमचा तालुका वेगळा आहे, जिल्हा वेगळा आहे, त्याच्यामुळं त्यांचं काय तिकडं हे राहणार.
हां, होय. किती गाव आहेत असे इथं या भागातले?
12 गाव आहेत आमच्या सगळं.
बरं बरं. मग सगळा ऊस आता मग कुठं दुसरीकडे जातोय कसं?
हा, आमचा आता इकडे हिराटगावला जातोय, गौरी शुगरला, परत इकडे अंबालिकाला जातोय, इथं हाळगावला जातोय.
हां, बरं. मग तीन कारखाना जातोय.
आणि ती प्रायव्हेटच आहेत ना कारखाने.
मग प्रायव्हेटच आहेत.
हां,
मग सहकारी तत्वाचा इकडे एकमेव कारखाना आहे म्हणायचं
हाच कारखाना होता सहकारी तत्वाचा आणि हा आणि सभासदांच्या जिव्हाळ्याचा कारखाना होता, एकदम जिव्हाळ्याचा.
आहे अजून. बर.
म्हणजे एकेकाळी आदिनाथ कारखाना म्हटलं की वजनामध्ये किंवा भावामध्ये कधीच तफावत कुठलं कधीही झालं नाही किंवा सभासदांचा सकट विश्वास होता म्हणजे कारखान्यावर.
हम्म, हम्म. बर बर.
त्यामुळं
मग आता यंदा काय ठरवलंय?
आदिनाथ नव्याने चालू व्हावा अशी इच्छा आहे सगळ्या सभासदांची.
चालू व्हावा इच्छा आहे. कोण करू शकेल या तिन्हीपैकी कोण करू शकेल वाटतंय?
आता वाटतंय नवीन करण.
बरं, नवीन करेल. आपण अनुभव नाही एवढा, असं चर्चा चालू आहे काय नवीन?
नाही ना, आता चर्चामुळेच म्हणतोय आम्ही पण, आम्हाला तर काय आता इकडे 12 गावामध्ये माहिती आहे का तिकडचं काय.
बरं, पण चालतील त्याच्यावर विश्वास आहे तुम्हाला ते?
हां, हो, चालवतील असं वाटतंय. आणि त्यांना बागल गटाचा पण सपोर्ट आहे ना.
बरं, पण सपोर्ट नाही म्हणतात की दिग्विजय बागल नाही, त्यांनी बातम्यातनं जाहीर केलंय की
नाही आहे म्हणतायत ना आम्हाला आता इथपर्यंत नाही, आम्हाला इकडे इथपर्यंत कळालंय की बुवा हा आतून सपोर्ट आहे म्हणून.
आतून सपोर्ट आहे. जगतापने तर तिकडे सपोर्ट दिलाय, दिग्विजय बागलने जाहीर केलं नाही ना अजून.
हां हां, जाहीर नाही पण आहे आतून असं कळालंय.
आतून आहे असं कळालं.
आणि आता ही जी बऱ्यापैकी संचालक मंडळ ह्यांच्याकडं प्राध्यापक जवळकडं उभा आहेत ना, तर ते बागल गटाचेच आहेत ना काही.
हां हां, बरं, बागलगटाचेच आहेत.
हो
बरं, त्यामुळे यंदा बदल घडवायचा आहे.
हो, यंदा बदल घडवायचा.
अच्छा, काय नाव आहे तुमचं?
राम राम. बादशाह फकीर सय्यद.
बर बर बर. काय हाय काय सभासद कारखान्याला आदिनाथच्या?
आहेत ना.
बर बर. काय मग कसं आता यंदा?
यंदा मी आता काल दुपारी आलोय तिथं पुण्याहून.
बर, कुठून? पुण्यावरून.
हा हा.
बरं, राहायला पुण्याला आहे काय? बर बर, उद्योग व्यवसायामुळं. बर
त्याच्यामुळं मग इथं आता काय माहितीच नाही मला अजून.
बर
ज्यावेळेस आता गाठी बिटी पडताय नाही तर ठरण गावाचं काहीतरी, मग तिथून पुढं करू.
बर. तरी कोण पोचलं का नाही तुमच्यापर्यंत?
नाही नाही, कोण मी काल आलोय म्हणतो दुपारी, तर कोण पोचल आता ह्यांच्याजवळ अहो ह्या लोकांजवळ ही कायमस्वरूप राहणार, त्यांनाच नाही भेटले तर मला कशी भेटतील काल येऊन?
होय. पाटील शिंदे, पाटील शिंदेपैकी अरे ते अवघड आहे मग.
हा?
तरी पण तुम्हाला तुमच्या काय भावना आहेत?
नाही नाही, कारखाना चालू झाल्यावर ठीक आहे ना हो. काय पहिलं सुविधा तर होत्या ना गावात.
बर, थांबा थांबा, 2 मिनिटं थांबा, आवाज येतो यात.
कारखाना चालू झाला ना तर लोकांच्या अडचणी दूर होत्यात ना, का नाही बरोबर?
हां, बर.
हा,
कारखाना चालू झाला व्हावा पाहिजे तुमचं.
हा, ह्या कारखान्याला ऊस नाही नेला तिकडे जातो आपला ऊस, तिकडे जातो. सभासद म्हणून आपल्याला अधिकार आहे त्याचे.
बरोबर आहे. ऊस मग आता ऊस कुठं जातो तुमच्या
कुठे इथे हळगावला टाकले, कुठे.
या आसपासच्या कारखान्याला तिकडे गेला होता का?
तिकडे गेलता.
किती साली?
गिरधरबाईचं टाकलं.
गिरजाबाई टायमाला. त्यानंतर गेला नाही?
नाही ना, त्याच्यानंतर.
मग आता 2 वर्ष 2 सीझन बंद आहे, 17 पासून आता इलेक्शन लागलंय, कसं कसं काय?
आता 2 वर्ष कशाचे, लय दिवस झाले.
लय दिवस झालं बंद आहे, पण 2017 इलेक्शन आलेलं, परत नंतर आजच लागले.
हा.
हा, मग आता कसं आहे?
काय आता त्यांचे ठरवते ना आता गावकरी सगळे 250 सभासद गावात. सगळ्यांचा विचार करून करते.
कारखाना चालू व्हावा ही तुमची भावना आहे?
भावना आहे गावकऱ्यांची.
गावकरी इच्छा आहे.
काय होतं, ह्या एका हॉटेलला जोडीदार दुसरा हॉटेल असल्यावर त्याला मार्केट येतं का नाही तो?
बरोबर आहे.
विचारात एका हा, मग तसा ह्यो कारखाना चालू आहे, तो कारखाना चालू झाला तर ह्यांना बी 2 रुपये वाढूनच द्यावं लागते ना.
स्पर्धा येते. बरोबर आहे.
हा, आणि सभासदाची काळजी घेतात. असं कोण काळजी घेतो? बेवराशी सुटली नाही लोक. हळगावल्याने घेतले आणि 400 टन जरी का 400 किलो जरी काप एका ट्रॅक्टरमध्ये कापीत गेला तर काय करणार तुम्ही? ही फायदा दुरुपयोग होता त्याचा. कारखाना चालू झाला ना तर गावाचं त्याच्यात हितच आहे ना.
मग तुमचे सभासद म्हणून काय भावना आहे?
सभासद म्हणून मतदान करणार आम्ही, गावकरी ठरवणार.
मग ते जे कोण पोचतील त्याच्या अगोदर.
हे काय मोठं गाव नाही. नाही नाही, हे मोठं मोठं गाव नाही, 200-250 तर लोक आहेत सगळे सभासद. मग आम्ही त्याच्यातून मयत असतील 5-25, 225 राहिले. मग हे सगळे टोटल मिळून बसून बैठक घेऊन करते, निर्णय करते. एकच रस्त्याने गेलं तर फायदा होईल ना.
बरोबर.
हा?